नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, सहाय्यक शिक्षक आणि इतर बरेच पदे असणार आहेत. तर या तिन्ही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे श्री शारदा शिक्षण मंडळ नाशिक, मुंबई आग्रा रोड, राणेनगर, नाशिक. श्री शारदा शिक्षण मंडळ राणेनगर नाशिक संचालित शेठ रामनाथ नारायणदास जाजू माध्यमिक विद्यालय राणेनगर नाशिक या अनुदानित शाळेत खालील पदे भरणे आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे कनिष्ठ लिपिक अनुदानित. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पदवीधर, मराठी व इंग्रजी टायपिंग आवश्यक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. संवर्ग आहे खुला. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी विज्ञान किंवा बी एस सी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. तर पात्र उमेदवारांनी माननीय अध्यक्ष श्री शारदा शिक्षण मंडळ, मुंबई आग्रा रोड, राणेनगर, नाशिक या नावाने याच पत्त्यावर कार्यालयीन वेळेत दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत शैक्षणिक प्रमाणपत्राच्या छायांकित प्रतीसह अर्ज पाठवण्यात यावे. सुट्टीचा दिवस वगळून अर्जावर संपर्क क्रमांक किंवा ईमेल I D लिहावा. ही जाहिरात अध्यक्ष श्री शारदा शिक्षण मंडळ राणेनगर नाशिक यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. मित्रांनो, दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, कारण आम्ही शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, कारण तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी किंवा संपर्क करूनच अर्ज करायचा आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
तर दुसरी जाहिरात आहे विश्वास शिक्षण प्रसारक मंडळ, यशवंतनगर, चिखली, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. संस्थेच्या विश्वास विद्यानिकेतन निवासी विद्यालय, यशवंतनगर, चिखली या अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत जादा शिक्षक व वसतिगृह विभागात खालील रिक्त पदे त्वरित भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे सहाय्यक शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता बी एस सी किंवा M S C B Ed math स्पर्धा परीक्षा. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. अनुभव किमान दोन वर्षे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद सहाय्यक शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता बी ए किंवा M A B Ed English किंवा मराठी जिओग्राफी स्पर्धा परीक्षा. यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. अनुभव किमान दोन वर्षे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद सहाय्यक शिक्षक संगणक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता एम सी ए किंवा बी सी ए तसेच M S C computer science. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. अनुभव किमान दोन वर्षे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद सहाय्यक शिक्षक क्रीडा. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता एम ए किंवा एम कॉम किंवा एम एस सी किंवा बी ए किंवा बी ए बी कॉम किंवा B S C, M P Ed किंवा बी पी एड, राष्ट्रीय खेळाडू असल्यास प्राधान्य. यासाठी एकूण सहा पदे रिक्त आहेत. अनुभव किमान दोन वर्षे. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद वसतिगृह अधीक्षक पुरुष निवासी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता एक्स आर्मी किंवा अनुभवी उमेदवारास प्राधान्य. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले सहावे पद वसतिगृह अधीक्षक महिला निवासी. शैक्षणिक अर्हता अनुभवी उमेदवारास प्राधान्य. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले सातवे पद वसतिगृह शिक्षक पुरुष निवासी. शैक्षणिक अर्हता अनुभवी उमेदवारास प्राधान्य. यासाठी एकूण आठ पदे रिक्त आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले आठवे पद संगीत विशारद. शैक्षणिक अर्हता संगीत पदवी किंवा पदव्युत्तर पदवी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले नववे पद सुरक्षा रक्षक. पात्रता एक्स आर्मी किंवा जनरल. यासाठी एकूण सहा पदे रिक्त आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले दहावे पद वायरमॅन. शैक्षणिक अर्हता I T I किंवा इलेक्ट्रिकल्स. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले अकरावे पद शिपाई. शैक्षणिक अर्हता एस एस सी किंवा एच एस सी. यासाठी एकूण दहा पदे रिक्त आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले बारावे पद प्लंबर. शैक्षणिक अर्हता प्लंबिंग कामाचा अनुभव. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तेरावे पद वॉटरमॅन किंवा माळी. शैक्षणिक अर्हता कृषी विभाग अनुभव. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या ठिकाणी रिक्त असलेले चौदावे पद स्वीपर. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत.
वरीलप्रमाणे पात्र व अर्हताधारक उमेदवारांनी मूळ कागदपत्रांसह शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. स्थळ संस्था कार्यालय, देशभक्त Anandrao Balwantrao Naik Arts and Science College, Chikhli, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मित्रांनो, ही जाहिरात अध्यक्ष, शाळा समन्वय समिती, विश्वास शिक्षण प्रसारक मंडळ, यशवंतनगर, चिखली, तालुका शिराळा, जिल्हा सांगली यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तिसरी जाहिरात आहे sir Mohammed Iqbal education society, Adawat Adawat तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. डॉक्टर सर मोहम्मद इक्बाल एज्युकेशन सोसायटीद्वारा संचालित अँग्लो उर्दू हायस्कूल, अडावद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, उर्दू माध्यम अल्पसंख्याक या शाळेत खालील अंशतः अनुदानित पद भरायचे आहेत. तरी गरजूंनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी आवेदनपत्र व मूळ प्रमाणपत्रांच्या व त्यांच्या छायांकित प्रतीसह दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रविवार रोजी सकाळी अकरा वाजता स्वखर्चाने अँग्लो उर्दू हायस्कूल, अडावद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव या शाळेत उपस्थित राहायचं आहे. भरण्यात येणाऱ्या पदाचे तपशील खालीलप्रमाणे आहे. तर पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी विज्ञान किंवा बी एस सी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. ही जाहिरात सचिव, चेअरमन आणि अध्यक्ष यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती पाहू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.